नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांचे पगार हे वेळेवर व्हावे, अनुदान वेळेवर मिळावे यासाठी बच्चू कडू साहेब यांनी विधानसभेमध्ये आवाज उठवला होता. त्यावेळेस अजितदादा यांनी काय वादा केला होता त्याविषयी आपण व्हिडिओमध्ये सविस्तर बघूया.
एक निर्णय घेतला पाहिजे. अनायसे दादा इथे उपस्थितीत आहे. दादा, तीन महिने झाले दिव्यांगाला महिना भेटला नाही, तीन महिन्यापासून. म्हणजे आपले संजय गांधी निराधार योजनेचे पैसे जे पंधराशे रुपये आपण मानधन देतो ते तीन महिन्यापासून भेटले नाही. तीन महिन्यापासून आपले संजय गांधी निराधारचे पूर्ण राज्य सरकारची योजना आहे, लक्ष घालणं फार महत्वाचं आहे. काल एक म्हातारी भेटली दादा आम्हाला, त्यांनी सांगितलं का बिस्किट खाऊन जगतोय आम्ही, कारण ह्या पंधराशे हजार रुपये तिच्यासाठी आयुष्य आहे. आणि मग त्यांना तुम्ही दर आपल्याला दर पाच महिन्या पाच तारखेला पैसे भेटतं, ही व्यवस्था का होत नाही? तुम्ही वित्तमंत्री आहे तर आमच्याकडून तुमच्याकडून अपेक्षा आहे का या सगळ्या श्रावणबाळ संजय गांधी निराधार योजना पाच तारखेच्या त्यांना पैसे भेटले पाहिजे, अशी तसदी घ्या. त्यावर तुम्ही कुठेतरी आता बोला का इतक्या दिवसात आम्ही पाच तारखेच्या आत पैसे देऊ.
राणा साहेब.
अतिशय महत्त्वाचा मुद्दा इथं उपस्थित केलेला आहे. मी सभागृह संपायच्या संपल्यानंतर स्वतः फायनान्स म्हणजे सचिवाला बोलून घेतो आणि कशामुळे पैसे द्यायचे राहिले ह्याची शहानिशा करतो. आणि जसं काही प्राण्यांनी हल्ला केल्यानंतर तिथले पैसे ताबडतोब जिल्हाधिकाऱ्यांना विड्रॉ करण्याचा अधिकार दिलेला आहे आणि ते लगेच ताबडतोब पैसे जातात, तसेच दिव्यांगांच्या बाबतीतले देखील पैसे हे ताबडतोब कसे जातील, पाच तारखेच्या आत कसे जातील, या संजय गांधी निराधार, दिव्यांग आणि श्रावण बाळ हे गरिबांचे पैसे, आ ज्या काही योजना या गरिबांच्या करतायत, सर्वसामान्यांच्या करतायत, त्या सगळ्या योजनांचे पैसे हे तातडीनं पाच तारखेपर्यंतच कसे जातील याबद्दलचे नवीन आदेश मी माझ्या सहीनच काढतो.
दिव्यांग
माननीय अजितदादा यांच्या म्हणण्याप्रमाणे पाच तारखेला पगार होणे गरजेचे होते, परंतु अजूनपर्यंत पाच तारखेला पगार मिळत नाही. मागील बाकी आहे. डी बी टी सुरू झाली आहे तरी डी बी टीने सुद्धा पैसे अजूनपर्यंत जमा झालेले नाही. म्हणून या ठिकाणी बच्चू कडू साहेबांनी आंदोलनामध्ये त्यांचे मत व्यक्त केले आहे, ते बघूयात.
मेहनत करणाऱ्या माणसाला योजना भेटत नाही, पैसे भेटत नाही. ज्याले दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही. अजितराव, देवेंद्रजी, एकनाथजी चार महिन्यापासून पगार नाही, चार महिने झाले मान. अजित दादा म्हणत होते पाच तारखेच्या आत जर अपंगाला जर पगार मानधन भेटला नाही तर वित्त सचिवाचा पगार देणार नाही. का गया वादा अजित दादा? कुठे गेलाय वादा? सभागृहात बोलले तुम्ही.
सरकारला एवढीच विनंती आहे की सर्व निराधारांचे पगार हे वेळेवर व्हावेत आणि त्यांना लवकर मिळावे, कारण की त्यांच्या खूप अडचणी असतात. त्यासाठी सरकारला पुन्हा पुन्हा विनंती आहे की सर्व निराधारांचे पगार हे वेळेवर करण्यात यावेत. धन्यवाद.